राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
दलित बौद्ध चळवळीतील उल्लेखनीय नेतृत्व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक जोगेंद्र कवाडे हे मुंबईकडे जात असताना पनवेल येथील कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत आगामी काळात निवडणुकीच्या अनुषंगाने मांडलेले मत नक्की पहा.
आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आघाडी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहे आणि यातून मग जी महायुती तयार झाली, ज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि इतरही काही मित्र पक्ष असे मिळून आमची जी महायुती तयार झाली, या महायुतीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुका आम्ही लढलो. त्या वातावरणामध्ये जे काही यश आम्हाला मिळालं ते देखील उल्लेखनीयच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काल ठीक आहे एन डी एचं सरकार स्थापन झालं आणि नरेंद्र मोदीजींनी काल पंतप्रधान पदाची शपथ घेतली. नरेंद्र मोदीजींचं सरकार स्थापन झाल्यानंतर आमची एवढीच अपेक्षा आहे की या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान, या देशातील अनुसूचित जाती, जमाती, अल्पसंख्याक, मुस्लिम, ओबीसी, कष्टकरी, कामगार यांच्या कल्याणाचे कार्यक्रम प्राधान्याने राबवावं आणि या गोरगरीब जनतेचं जीवन सुखी करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करावा अशी आमची अपेक्षा आहे सरकारकडून आहे. काल प्रधानमंत्री मोदीजींच्या सरकारचा शपथविधी झाला त्या शपथविधी समारंभाला महाराष्ट्रातील महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, ज्याच्यावर आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष देखील आहे, त्यांना मात्र शपथविधी सोहळ्याला आमंत्रण देण्यासाठी विसरले, याबद्दल आम्हाला खेद वाटतो. आम्ही जरी शपथविधी समारंभाला जाऊ शकलो नाही तरी पण एक नव्या दमाचं, नव्या विचाराचं एनडीएचं सरकार मोदीजींच्या नेतृत्वात आलं, ही एक बाब चांगली आहे. आणि खरं काल परवापर्यंत निवडणुकीच्या पूर्वी अबकी बार मोदी सरकार, पण भाजपाच्या दुर्दैवानं त्यांना बहुमत मिळू शकलं नाही. त्यामुळे विविध पक्षांना सोबत घेऊन एनडीएचं सरकार त्यांना बनवावं लागलं. कसं का होईना, पण पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नंतर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनण्याचं भाग्य नरेंद्र मोदी साहेबांना लाभलं, ही त्यांची मोठी उपलब्धी म्हटली पाहिजे. या पार्श्वभूमीवर <clears throat> आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्चाधिकार समितीची बैठक ठाणे या ठिकाणी पंधरा जून रोजी होत आहे. यामध्ये पक्षाचं मग ते येऊ घातलेल्या विधानसभा असतील, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद असतील, यांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये पक्षाचं धोरण निश्चित केलं जाईल. महायुतीसोबत असताना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी असताना जो सत्तेमधील अपेक्षित वाटा मिळाला पाहिजे होता तो वाटा अद्यापर्यंत मिळाला नाही. आणि शिव शिंदे साहेबांची शिवसेना आणि पीपल्स रिपब्लिकन पक्ष या आघाडीच्या माध्यमातून पुढची राजकीय रणनीती कशी ठरवायची याबद्दल अद्याप चर्चा झाली नाही. फक्त मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की शपथविधी सोहळा संपल्यानंतर बैठक घेऊ आणि साधक बाधक चर्चा आपण करू. पंधरा जूनला <clears throat> Thane या ठिकाणी आमच्या पक्षाच्या ज्या उच्चाधिकार समितीची बैठक होत आहे त्याच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाईल.
सहसा महाराष्ट्रातून स्वबळावर विधानसभेच्या एकतीस जागा, थर्टी वन जागा लढण्याचा मानस आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा आहे. अर्थात शिंदे साहेबांची शिवसेना आणि जी महायुती आहे त्यांच्याशी चर्चा झाल्यावर उचित प्रकारचं प्रतिनिधित्व आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. जर तसं झालं नाही तर मात्र स्वबळावर पीपल्स रिपब्लिकन पक्ष विधानसभेच्या एकतीस जागा महाराष्ट्रातून लढवेल अशा प्रकारचा मानस आमचा आहे. पण मला एका गोष्टीची अपेक्षा अशी आहे की एकनाथ शिंदेच्या शिंदेजींच्या शिवसेनेसोबत आघाडी झाल्यानंतर आम्हाला कमीत कमी विधान परिषदेची एक जागा आमच्या पक्षाला मिळावी, महामंडळातील कमीत कमी तीन महामंडळामध्ये आमच्या पक्षाच्या प्रतिनिधींना योग्य प्रकारचं स्थान मिळावं अशी ही माफक अपेक्षा होती. आता दोन वर्ष होत आले पण अद्यापर्यंत याच्यावर काही कारवाई झाली नाही. त्यामुळे आमच्या पक्षामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. परंतु यापुढे जी बैठक होणार आहे, बहुतेक तीस जूनच्या आधी आमची बैठक, वीस जूनच्या आसपास आमच्या पक्षाची बैठक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत होईल आणि त्यामध्ये सत्तेचा वाटा किती मिळाला पाहिजे आमच्या पक्षाला मित्र पक्ष म्हणून, विधानसभेच्या किती जागा आम्हाला मिळू शकतात याचा आढावा घेतला जाईल आणि समाधानकारक आढावा होईल असं मला वाटतं. म्हणून कार्यकर्ते वाट बघतायत की काय धोरण ठरतं, पण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे आम्हाला मोठ्या अपेक्षा आहेत. ज्या अपेक्षेने एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाने आघाडी केली, कमीत कमी सरकारमध्ये जरी नसलो आम्ही, सरकारमध्ये वाटा, पण कमीत कमी सत्तेमधला कमी पाच टक्के वाटा आमच्या पक्षाला कार्यकर्त्याला मिळावा अशी आमची माफक अपेक्षा आहे. आणि विधानसभेच्या आम्ही एकतीस जागा लढवणार आहोत, त्याच्यावर चर्चा होईल, त्यामध्ये आमच्या वाट्याला किती जागा येतात याचं देखील चित्र त्यावेळेस स्पष्ट होईल. अन्यथा आमचा पक्ष स्वबळावर विधानसभेच्या निवडणुका लढवेल. धन्यवाद. जय भीम.
येणाऱ्या विधानसभा अ, नगरपालिकेच्या निवडणूक असतील, महापालिकेच्या निवडणूक असतील, आपण पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
पीपल्स रिपब्लिकन लोकसभेच्या निवडणुकीपासूनच महाराष्ट्रातील आमच्या पक्षाच्या तमाम नेत्यांना, कार्यकर्त्यांना आमच्या सूचना अशा आहेत की त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीपासून विधानसभा, येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा याच्या तयारीला लागावं, अशा प्रकारची तयारी त्यांनी करावी, अशा प्रकारे आमच्या कार्यकर्ते तयारीला लागले आहेत. आणि मला असा विश्वास वाटतो की एकनाथजी शिंदे यांची शिवसेना योग्य प्रकारचा विचार करेल आणि उचित प्रकारचं प्रतिनिधित्व मग ते विधानसभा असेल, जिल्हा परिषद, महानगरपालिका असेल, ते योग्य प्रकारचं अपेक्षित प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळेल अशा प्रकारचं आम्हाला एक अपेक्षा आहे. बघूया काय होतं ते बैठकीनंतर. पण एक गोष्ट निश्चितच आहे की एकनाथ शिंदेजीचं सरकार गतिमान सरकार आहे, डाऊन टू अर्थ ज्याला आपण म्हणतो, म्हणजे सर्वसामान्य जनतेचं सरकार, अशा प्रकारची प्रतिमा एकनाथ शिंदेजींनी त्यांच्या कार्याच्या पद्धत निर्माण केलेली आहे. म्हणजे पहिला मुख्यमंत्री आम्ही पाहिला की तो चांद्यापासून बांद्यापर्यंत सतत संपर्कामध्ये, लोकांच्या संपर्कामध्ये आहे आणि तातडीनं तात्काळ निर्णय घेण्याची क्षमता त्यांची जी आहे ही फार अफलातून आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा एकनाथजी शिंदे यांच्या सरकारवर मोठा विश्वास आहे. गतिमान सरकार, गरिबांचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, दलितांचं, आदिवासींचं, अल्पसंख्याक समाजाचा विश्वास कमावणारा असा हा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे आणखी जास्त यश मिळवायचं असेल आमच्या पक्षाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व सत्तेमध्ये मिळालं पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभा, महानगरपालिका, जिल्हा परिषद यातही मिळाला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद.